अरे देवा, टाकू की पहिल्या विसर्जन करू. पुढच्या वर्षी येते की.
उद्या येते तुझ्या.
दे दे की दे विसर्जन. सोड सोड ऐ. सोड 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 सोड, पुढच्या वर्षी येते. सोड ग परी, सोड सोड की परी, सोड सोड शाना पिल्ला.
माझे गणपती बाप्पा.
तुझेच आहेत की मग. दे दे विसर्जन करू. शाना बाय आण. सोड, चावल बरं का काय तर खाली. चल बस झालं आता, सोड. धरे हाती हात धर. बाय कर.
बाय कर, बाय कर. पुढच्या वर्षी लवकर या म्हणा.
बघी काय अवघडच आहे की. हम्म जाऊ दे की परी. हम्म
ए अण्णा, काय झालं नाही म्हणा.
काय काय नाही काय नाही
पर परी टाकू दे, परी टाकू दे नाही.
परी टाकू दे नाही.
अवघड आले.
थांब.
सोड बरं, अण्णा रागवते. दे की. अयो, आता उघडल परी तुझा. सोड सोड. मी बरं मी घेऊन थांबतो, मी घेऊन थांबलो थांबलो.
तू टाक मग, तू टाक.
ते जाऊ नको रे पुढं. सोड परी, आपण दुसरा आणू, दुसरा आणू की आणू यायला दुसरा. खरंच आणू,
दुसऱ्या आणू, दुसरा.
दुसरा आणू की.
परी सगळी गणपती एकच असते ना?
हा
एकच गणपती असत.
दुसरा आणू. सोड, बाय कर. इकडं पुढे येऊ नको का. अगं इकडे विहीर आहे, पाणी आहे, येऊ नका पुढं. तिला धर. इकडं.
तिला घेऊन कशाला आलो आपण?
पुढच्या वेळेस हिला झोपवायचं गणपती विसर्जन. काय टाकू दे नाही. आणि.